जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, पालखी फक्त मध्ये राहील.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
हो, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा ज्ञानोबा जय जय ज्ञानोबा,
जय
समोरचे खाली बसा, महाराजांना रस्ता द्या तिकडचे. समोरचे सगळे बाजूला सरका तिकडं.
जिथं आहे तिथं बसा.
महाराजांना यायला रस्ता ठेवा. पालखी जवळ महाराजांना रस्ता ठेवा यायला.
ज्ञानोबा
जय ज्ञानोबा,
जय जय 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 ज्ञानोबा
जय ज्ञानोबा.
जोडेवाल्यांनी मध्ये येऊ नका, जोडे घातलेले.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा
जय ज्ञानोबा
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 ज्ञानोबा.
सद्गुरु सखाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा
मध्ये कुणी येऊ नका. सखाराम महाराज, सद्गुरु सखाराम महाराज.
महाराज की जय।
परंपरेनुसार पंधरा दिवसाचा उत्सव आणि यात्रा हा निर्विघ्न पार पडला आहे. हा उत्सव जो आहे हा सर्व चौदा पगड जाती मिळून आहे, फक्त संस्थांचा नाही. त्यामुळे सर्व जाती समाजातल्या मानकऱ्यांच्या ह्याच्यातनं उत्सव पार पडत असतो. याला दोनशे अडीचशे वर्षाच्या परंपरेनुसार आजही त्याच पद्धतीने आपण पूर्वी पालखी साधारण सात ते आठ तासात परत येत होती, पण गर्दीच्या आणि पब्लिकच्या मानाने दर्शनाची त्याच्यामुळे पालखीला पंधरा तास लागले आहेत. पंधरा तास म्हणजे देव बरोबर सात वाजता पालखीत विराजमान झाले आणि आता पण दहा वाजले असतील बघा. साधारण. भगवंताची एक अद्भुत शक्ती आहे, ती कशी काम करत असते, ती आपल्याकडनं कशी करून घेत असते, त्याचा आज सर्वांना प्रत्यय आलेला आहे. हा दरवर्षी देत असतो, पण आज विशेष रथ पालखीच्या या पाच दिवसाच्या याच्यामध्ये कोणताही निर्विघ्नपणे सर्व हे पार पडलेलं आहे. दररोज पावसाची सर्व दुकानदारांना भीती, आम्हाला पण भीती, कीर्तन प्रवचन कसे होतील, पण भगवंताच्या कृपेने सर्व पार पडलेले आहेत. हा उत्सव आपण दरवर्षीच करतो, पण याच्यात यंदाच्या उत्सवात एक वेगळ्या पद्धतीने हा उत्सव पार पडलेला आहे. हा असाच आपल्या सर्वांच्या सहकार्यातनं हा उत्सव पार दरवर्षी पार पडत राहील असे सखाराम महाराजांकडे मागणी मागतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी.
एकाच्या कैवारी,
आय काच्या कैवारी, आय काच्या कैवारी,
एकाच्या कैवारी, उभी बहुताची
उगवे बहुतांचे कोडे, उगवे बहुतांचे कोडे, उगवे बहुतांचे कोडे, उगवे बहुतांचे कोडे.
देव बैसले सिंहासन,
देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
देव बैसले सिंहासन, आल्या याचकोय धनी, आल्या याचकोय,
आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी, आल्या याचका होय धनी.
आ दोही ठाई तुका, आ दोही ठाई तुका,
आ दोहे ठाई तुका, आ दोहे ठाई तुका,
नाही पडो देत तुका, नाही पडो देत तुका.
काही पडो देत तुका, काही पडो देत तुका, काही पडो देत तुका, नाही पडो देत तुका.
देव बैसले सिंहासन.
गुरुचा नमनपर श्लोक आहे. गुरुचं त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे की वडाच्या झाडाखाली बसलेले असे हे तरुण गुरु आहेत आणि त्यांच्या समोर वृद्ध असे शिष्य आहेत. दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे जो अभंग आहे, उभारीला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी आल्या याचका होय धनी, एकाच्या कैवाडे उगवी बहुतांची कोडे, देव बैसले सिंहासनी आल्या याचका होय धनी, दोन्ही ठाई तुका नाही पडो देत चुका, देव बैसले सिंहासनी आल्या याचका होय धनी. तर मागच्या वर्षी आपण उभारीला हात याच्यावरती बोललो. आज जगी जाणवली मात यावरती थोडंसं चिंतन करूया. जगी जाणवली मात, मात दिलेली आहे, शह दिलेला आहे. शह कसा दिला आहे? तर जे काही दुरित आहे, दुरितांचे तिमिर जावो, जे पसायदानामध्ये माऊलींनी सांगितलं, ही जी परिस्थिती आहे, श्रीमद भागवतामध्ये सांगितलंय की कलियुगातली परिस्थिती कशी आहे, तर नारदांनी नारदांच्या तोंडचे श्लोक आहेत की तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायक. तरुणी प्रभुता गेहे म्हणजे काय, तर घरामध्ये स्त्रियांचं वर्चस्व आहे आणि आपला जो शालक आहे तो बुद्धी देणारा आहे. आता हे कसं आहे मला माहित नाही, हा नारदांच्या तोंडचं वाक्य आहे, पण ही परिस्थिती त्यांनी सांगितलेली आहे.
आहे म्हणून येऊ शकतो, म्हणून त्यांना सुद्धा आपल्या मत्सर वाटत असेल, म्हणून आपण त्यांना बाकुल्या दाखवल्या. मी ज्या पद्धतीने करेल त्या पद्धतीने मी करा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु सखाराम की जय.
सद्गुरु सखाराम महाराज की जय.
हा विठ्ठल.
विठ्ठल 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 सद्गुरु सखाराम महाराज. माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे. पुढे फार बोलू काय, पुढे फार बोलू काय,
पाया पेविदित
अवघे पाया पेविदित, अवघे पाया पेविदित, अवघे पाया पेविदित, अवघे पाया पेविदित.
विसरतो न पडावा,
विसारतो न पळावा, विसारतो न पळावा.
विसरतो न पडावा, माझा देवा तुम्हासे, माझा देवा
माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा.
तुका म्हणे
तुका म्हणे पळलो, तुका म्हणे पळलो पाया. करा छाया कृपेची, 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 करा छाया कृपेची.
विसरतो न पडावा,
विसारतो न पळावा, विसारतो न पळावा.
विसरतो न पडावा, माझा देवा तुम्हासे, माझा देवा तुम्हासे,
माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा तुम्हासे, माझ्या देवा.
भाव झाली
आ धाव घाली आई.
ऐका पाहतो काही आता.
आता पाहतो शिकाई, आता पाहतो शिकाई, आता पाहतो शिकाई, आता पाहतो शिकाई. करावे. विठ्ठल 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 विठ्ठल.
जय जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईश वल्लभ पावी दुलगा. आषाढ काळ तिथी भक्तगण येते, चंद्रभागे माझे स्नान जे करते, दर्शना माते तया होय विश्वास वल्लभ वल्लभ. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईश वल्लभ पावी दुलगा. आरती संत जना ब्रह्म तुझ्या करे पारकोना विश्वरूप निरंजना. आरती शरीर चित्तवृत्ती त्यासी सदा न जावे सकल फल हाती घेऊन डावे आरती संत जना संत संत हेची जाणजे कोणा ज्योती ज्योती मिळवून ओवाळू नयन आरती संत जन ब्रह्मा नाम करे पारकोना विश्वरूप निरंजन आरती भावे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा.
जय राम राम हरी, जय राम राम हरी।
थांब रे, थांब थांब, ठेवू नको, थांब थांब.